तर मित्रांनो, खेळता खेळता खूप थकलो आम्ही सध्या आणि आम्ही Pragati बसेल आहे आणि आमचे छोटे पवन भाऊ आहेत. हे पहा, हे आमचे पवन भाऊ आहेत छोटे. ते मोठे भाऊ, मोठे पवन भाऊ बी तोंडाले बांधून राहतात आणि आमचे छोटे पवन भाऊ.
या तुम्ही या तुम्ही.
हा, तू तुम्ही या, तुम्ही या. कुणाला बोलावं राहिला रे? हा, तर मित्रांनो, आधी भरपूर काही काय खेळासाठी लेकराच्या आणि आम्ही बी म्हणजे तिकीट काढलं म्हणून दोघांचं आणि आम्ही बी एन्जॉय केला.
हाय कर हाय.
कसं पेरेंट्स म्हणजे लेकरासंग पॅरेंट्सचा बी खूप फायदा होते, लहानपण आठवण येते.
हो वडापाव दे.
जय भीम करा पवन भाऊ, जय भीम करा, जय भीम करा, जय भीम.
जय भीम कर पहिले, जय भीम कर.
लाईक करा, सबस्क्राईब करा. हा मग लाईक करा, सबस्क्राईब करा पवन भाऊ. ते छोटे पवन भाऊ काय ऐकून राहिले आमचं. हे बा, हे गिटार आणली आमच्या पवन भाऊ. वाजव वाजवा वाजवा. अरे तसं नाही, बँड नाही ना, ते गिटार आहे ना गिटार. हे पा मित्रांनो, भरपूर काही काही आहे ती खेळायजुक्त. एक कॉल आला मला, कॉल उचलू द्या पहिले.